पप्पाने मी कुट्टी केली, तर कुट्टी करून ह्यांची गव्हाण झाडली. आता ह्यांना खायला टाकून घेतो. तर गंगाला कुट्टी टाकली, सगळ्या जनावर जनावरांना खायला ठेवलंय. गंगा खाते, इकडं वासराला ठेवलंय. मोत्यासुद्धा दूध पिऊन बसलाय. तर आता पण आभाळ आहे, थोडे ढग आहेतच. आणि रात्रीच्याला पाऊस यायला होता दीड वाजता, तर त्यावेळेस मग मोत्याला इकडे हे फरशी टाकली वरून आणि पलीकडून थैली ठेवली आणि खाली पोतं टाकलं, म्हणजे तिथं त्याला पाऊस येणार नाही. तर आता तरी पाऊस येत नाही, पावसाळ्यात त्याला थोडं छोटं घर बनवणार आहे मी. तर मग तोपर्यंत रात्रीच्या अर्जंटमध्ये इथं फरशी ठेवली आणि पलीकडं कापड ठेवलं, म्हणजे खाली पाऊस पडणार नाही तिथं त्याला. आणि जनावरांना एवढं काय होत नाही एक एक वेळेस भिजल्यानंतर, पण मोत्या भिजला असता त्यांनी झोपच येऊन दिली नसती, सारखा ओरडला असता, सारखा कोय कोय केला असतं. त्याच्यामुळे त्याला मी आधी फरशी ठेवली पाऊस आल्यानंतर. इकडे हे पण खाते. तर ह्याचं नाव आहे मेंटास, मेंटास मेंटास. मग रात्री पाऊस मला वाजलेला ऐकू आला की मग लगेच आम्ही उठलो. भैयाने दरवाजा जे सामान होतं भिजणार आहे ते घरात ठेवलं. आई मी पप्पानी हे कणसं झाकून ठेवले ताडपत्रीने. हा रात्रीच्याला झाकले, परंतु पाऊस काही एवढा जास्त आला नाही. आणि तिकडे हौदापाशी आपण गहू वाळू घातले होते, तर ते गहू ते पिवळ्या शीटमध्ये दिसत आहेत ना, तर ते गहू पण मग रात्रीच्याला गोळा करून ठेवले झाकून. आणि हे पण झाकून ठेवलं कणसं पण. म्हणजे पाऊस थोडासाच आला पण टिपके मोठाले होते, तर ह्याच्यावर पाणी साचले, तर एवढाच आला होता, जास्त काय आलं नाही. पण तेवढ्यानेच भरपूर नुकसान केलं असतं. पाऊस कमी पण नुकसान जास्त झालं असतं, कणसं काळे पडले असते. आणि कडबा तर भिजला, पण काय होत नाही, तो आता जरी गोळा केला ना तरी मग तो ओला गोळा करायला जमत नाही, थोडा वाळून द्यावा लागतो, त्याच्यामुळे गोळा केला नाही. गाया पाणी पाजून सावलीत बांधल्यात. तर ह्या दोन कालवडी इकडं बांधल्यात, वासऱ्या इकडं बांधल्यात, शुभश्री इथं बांधली, शुभश्रीच्या पलीकडून वृंदा आणि खिलरी बांधल्यात, आणि मायडी गंगाच्या जागेवरती बांधली आहे, तर इथं बांधले. तर ह्यांना बांधल्यापासूनच सावली भेटते चार वाजेपर्यंत. आणि गंगाला भैयानी तिकडं ते बघा समोर बांधले तिकडे लिंबाला. बैलसुद्धा भैयानेच बांधलेत, त्याच्यामुळे सर्जा उलटा बांधलाय, त्याचं तोंड पलीकडं असतं, भैयाने आज अलीकडे गेले.
भैयाने तुटलेल्या रस्सीलाच गाठ मारून बांधली ती. मी हा ड्रम बाजूला ठेवतो. बैलांना खायला टाकले, ह्याला पण टाकले, सोबत ह्या पिल्ल्यांना पण टाकले. आता थोड्या वेळाने जनावरं सोडून आणायचे, तिकडे घावणीला बांधायचे. तोपर्यंत घावणीत भुसकट टाकून घेतो खायला. गव्हांमध्ये भुसकट खायला टाकून घेतले. ते ग्रीन कलरची कुटी मशीन रिपेअरिंगला नेलेली. आता थोड्या वेळात मी जनावर आणून बांधतो इकडं. आता जरशा कोट्यात बांधल्यात, आता मी ह्यांना न्यायला आलोय. तर आज ह्यांची जागा बदलून बांधलेली, तर मी सकाळी सांगितले, कारण की गंगा दुसरीकडे बांधली होती, त्याच्यामुळे ह्यांना ॲडजस्ट करून बांधले. एक तर ह्या लहान आहेत, एवढ्या मारामारी करत नाहीत जवळ जरी असल्या तरी. ही छोटी गँग बघा, शुभश्री मारत नाही काही नाही. हे केळीचं रोपापाशी चिमण्याने काल पाय दिला तर इथं खड्डाच पडला. तर त्यांनी गडबडीत याला याला चिटकूनच खो केळीच्या खोडाला चिटकूनच पाय दिला इथं, तर खड्डा पडला त्याच्यात. तर ते रोप पण आज सुकलंय. हे हे बघा, हे कसं सुकलंय आणि हे फ्रेश आहे. तर ह्याला पण जनावर हे करतात. तर ह्याला इथं काट्या ठेवल्या होत्या, ही काटडी टाकली होती थोडी बाबळीची, तर ते राहिलं सेफ. इथं पप्पांनी थोडं रस्त्याच्या पलीकडे लावायचं ना, ते रस्त्याला लावण्यात आले. आणि आता बैलांना घेऊन जातो, मधी बांधतो दोघांना पण. आधी चिमण्याला बांधतो. गंगा पण आली तिच्या जाग्यावर. ज्वारीच्या शेतात आलोय, तर इकडं थोडी ज्वारी बांधायची राहिली होती, तर ती आई बांधते. ही बांधते म्हणजे आई अशी एक पे एक एक पेंडी बांधते अशी, आणि एवढ्या ह्या पेंड्याला पाचुंदा म्हणतात. हा जो एक बंच दिसतोय ना समोर, ह्याला पाचुंदा म्हणतात. तर मी ह्या वासराची जागा बदलतो, याला इकडं खायला बांधतो. बदलली हिची जागा, तर हिला इथं इकडं थोडा पाला पण आहे वैरणीचा खायला, आणि बांधायला गवत आहे, तर ते खायला ती. मग थोड्या वेळाने तिला घेऊन जायचं जनावर नेताना. तर हे ह्या वैरणीच्या शेताच्याच बाजूला नेपियर आहे, तर भैयाने नेपियर पण तोडून ठेवलाय. आता थोड्या वेळाने मी येईल, बैलगाडी घेऊन येतो आणि नेपियर घेऊन जातो घरी. मी गोठ्यावर न्यायचं आहे, पण घरीच येतो मला, कारण की आपलं घर गोठ्यापाशीच आहे ना, त्याच्यामुळे मला सारखं घरीच येतं. नेपियर घरी न्यायचा, जनावर घरी न्यायचे असं. इकडचा नेपियर वाढला नाही, कारण पाण्याची कमतरता आहे. आपण यावर्षी पाणी कमी आहे त्याच्यामुळे, नाहीतर आपण जनावरांना एक टाईम नेपियर टाकतो आणि एक टाईम ते आपलं गवत किंवा मेथी घास टाकतो.
किंवा वैरण. आणि मग नेपेर जर कधी कमी असेल तर नेपेरमध्ये भुसकट मिसळून टाकायचं. जास्त भुसकट नाही चारत आपण जनावरांना. आता यावर्षी पाणी कमी आहे ना, तर त्याच्यामुळे. आणि नेपेरचं पण कसं प्रोड प्रोडक्शन कमी निघतं, पाणी कमी आहे त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं आपण एक टाईम भुसकट टाकतो. यावर्षी पाणी कमी आहे त्याच्यामुळं एक टाईम वैरण, एक टाईम भुसकट. नेपेरची गाडी भरून झाली आणि आईचं पण बांधायचं होत आले, दोन तीन पेंड्या राहिल्यात आणि नेपेरची गाडी भरली. जनावर पाणी पाजायला सुरुवात केली. अगोदर बैल आणले, बैलगाडी झोपलेले होते, ह्यांना पाणी पाजतोय. आई पप्पा तिकडे गहू झाकून ठेवतायत. आज पण आबाळ आलेलं आहे, तर मग आज लवकरच झाकून ठेवायचं कणस आणि गहू पण. गहू तर आई पप्पा आत्ताच झाकतायत व्यवस्थित. आणि तिथं गहू किडे लागले होते त्याच्यामुळे घातलाय. आणि कणसं पण झाकायचे थोड्या वेळाने, म्हणजे गहू झाला कीच. ह्या तिघींना पाणी पाजून पाणी पाजायला आणले, राहिलेले तिघी नंतर आणायचे. आणि दिवस मावळायला टाईम आहे आणखीन. तर रोज मी इकडं करतो कारण की सूर्यावरच अंदाज येतो. तसं टाईम बघतो पण सूर्यावर कळतं पाणी पाजायचं टाईम झाला आहे. ह्यांचं झालं पाणी पिऊन.